हॅलो मित्रांनो, नमस्कार. अजून एक खास क्वेश्चन तुमच्यासाठी. अ, बघा, cube and dice वरतीच प्रश्न पडलाय. दौंड SRPF लक्षात ठेवा, पोलीस भरतीचा हा दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे. आणि काय रे, कुसडगाव SRPF ला पुन्हा हा प्रश्न विचारला होता दोन हजार लक्षात ठेवा चोवीस क्लास. बघा, याच्यामध्ये काय सांगितले, cube and dice वरचा प्रश्न आहे. प्रश्न वाचा, पाच या अंकाच्या विरुद्ध बाजूस कोणता अंक येईल? असाच एक सेम क्वेश्चन तुम्हाला पाठीमागे घेतला होता. शेजारचे घटक त्याचे विरोधक नसतात. आता पाचच्या शेजारी आपण बघूया, पाच शेजारी कोण कोण आहेत आपल्याकडे? इथं तीन दिसतोय, चार दिसतोय. पर्यायामध्ये कुठं तीन चार दिसतोय का रे? इथं तीन आहे, म्हणजे सरळ सरळ आपला पर्याय क्रमांक चार उत्तर नसणार आहे. चला पुढे नेक्स्ट, अजून आकृती क्रमांक तीन मध्ये पण पाच आहे, पाचच्या शेजारी चार आणि दोन आहे, लक्षात ठेवायचं. हे चार दोन कुठे दिसतोय का रे? नाहीये, काहीच अडचण नाही. पुन्हा बघा पाचच्या शेजारी बघा बरं, पुन्हा पाचच्या शेजारी सहा आणि तीन पण आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक मध्ये पण सहा आहे, पण तीन कुठे दिसतंय का? नाहीये. आता उरले पर्याय लक्षात ठेवायचं दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन मध्ये आपलं उत्तर असणार आहे. पण मला सांगा, पाचचा विरोधक पाच असेल का? आपण स्वतःचे स्वतः विरोधक असतो का? नाहीये. म्हणून आता हा पर्याय कटणार आहे. उत्तर काय असेल? नुसतं ऑब्झर्वेशन बेस करून आपण या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. याच्यामध्ये कोणत्याही कॉन्सेप्टची गरज तुम्हाला लागत नाही. अशाच शॉर्ट ट्रिक्स आणि भन्नाट ट्रिक्ससाठी व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.